माननीय नवनाथ आबा वाघमारे सर यांचं कार्यक्रमाच्या स्थळी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय.
एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व. ओबीसी संघर्ष योद्धे नवनाथ आबा वाघमारे यांचं आगमन होत आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करावं.
माननीय नवनाथ आबा वाघमारे यांचं स्टेजवर आगमन होतंय.
मित्रांनो, मला
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. नवनाथ आबा वाघमारे ज्यांनी वडीगोद्रीमध्ये प्राध्यापक हाके सरांसोबत आमरण उपोषण केलं ते नवनाथ आबा वाघमारे. सर्वांनी जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करायचंय. ॲडव्होकेट नवनाथ आबा वाघमारे यांचं.
सर्वांना विनंती आहे की फक्त वाघमारे साहेब स्टेजवर बसतील, बाकी कोणीही वर येऊ नये.
वर कोणी यायचं?
विनंती आहे सर्वांना. काय आहे, स्टेज स्टेजवर कोणीही येऊ नये एवढीच विनंती आहे सर्वांना. सर्वांना विनंती आहे, स्टेजवर फक्त वाघमारे साहेब, बाकी कोणीही स्टेजवर येऊ नये.
प्रमुख अतिथी समूहात आलेल्या पाहुणे मंडळीला, नेते मंडळीला नम्रतेची सूचना आहे, विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर येऊ नका.
आज आज या ठिकाणी आज या ठिकाणी
स्टेजची मर्यादा फार कमकुवत आहे.
सर्वांना विनंती आहे, स्टेजवर कोणी येऊ नये, मर्यादा खूप कमी आहे स्टेजची.
एकच पर्व ओबीसी सर्व गोपीनाथ मुंडेंचा विजय असो.
माननीय प्राध्यापक हाके सरांचं आगमन सभाच्या सभेच्या ठिकाणी होत आहे.
गोपीनाथ मुंडेंचा. मित्रांनो,
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, कुणी जागेवर उठायचं नाही. सर बोला.
लोकनेते गोपीनाथ मुंडेंचं नाव तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणात मिटवायचं आहे का?